Maharashtra विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन अवघ्या दोन दिवसाचे घेण्यात आलेले आहे. यामध्ये पहिल्याच दिवशी ओबीसी व मराठा समाजा प्रश्नाबाबत तालुका अध्यक्षांनी जाब विचारताना भाजपाचे बारा आमदारांवर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. हे निलंबन लोकशाहीला काळीमा फासणारे आहे. ओबीसी आरक्षणात सरकारचे अपयश आले असल्यामुळे या बारा आमदारांवर खोटे आरोप लावून निलंबन केले आहे. जनतेच्या समस्या सोडविण्याकरिता महाराष्ट्रातील जनतेने या लोकप्रतिनिधींना विधिमंडळात पाठवले आहे, परंतु लोकप्रतिनिधींचा पर्यायाने जनतेचा आवाज दाबण्याचे काम या महाविकास आघाडी सरकार करीत आहे. या बारा आमदारांमध्ये मूर्तिजापूर मतदारसंघातील आमदार हरीश पिंपळे यांचा सुद्धा समावेश आहे. आमदारांनी मूर्तिजापूर मतदारसंघातील ओबीसी व मराठा आरक्षणासंदर्भात न्याय मिळण्याकरिता एक लोकप्रतिनिधी या नात्याने केलेले एक मोठे कार्य आहे. या निलंबित केलेल्या बारा आमदारांचे निलंबन महाविकास आघाडी सरकारने त्वरित मागे घ्यावे, अन्यथा भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर व तालुक्याच्या वतीने भाजपा प्रदेश कार्यालयाच्या निर्देशानुसार पुढील आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी सचिन देशमुख, रितेश सबास्कर, मोनाली गावंडे, विनायक वारे, डॉक्टर अमित कावरे, राधा तिवारी, राजश्री बोलके, कोमल तायडे, हर्षल साबळे, पप्पू मुळे यासह भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
दिनांक पाच जुलै दोन हजार एकवीस रोजी ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्याला दाबून धर आपल्या नेत्यांनी भाजप आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे तसेच संजय भाऊ कुटे यांचा आवाज दाबून ठेवला गेला, त्यांना त्यांचे निलंबन करण्यात आले. त्याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे स महाविकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे आम्ही त्यांच्यासाठी झटत राहू आणि हे निलंबन लवकरात लवकर रद्द झाले पाहिजे यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू आणि मराठा आणि ओबीसी समाजाच्या लोकांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येने या आमदारांच्या पाठीशी उभे राहावे अशी सर्वांना मी विनंती करते. तसेच आमचे राजकीय नेते देवेंद्रजी फडणवीस तसेच प्रदेश अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांचा यांना त्या सभेत बोलू दिले नाही त्याबद्दल सुद्धा या महाविकास महाभकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध करते. भारतीय जनता पार्टीचा महाभकास आघाडीचा
विजय असो, निषेध असो.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.